आणि मी पुण्यात आल्यावर UPSC विषयी मला पहिल्यांदा कळलं की हे असं काही क्षेत्र आहे आणि याच्यात तुम्ही अभ्यास केला तर या प्रकारच्या पदांवर तुम्ही जाऊ शकता. आणि अर्थात मी कधी कोणी IAS IPS बघितलेले नव्हते ना, त्यांचं काम कधी प्रत्यक्ष बघितलेलं होतं. पण ऐकीव माहितीवरून माझ्या एक गोष्ट लक्षात आली की तुम्ही हे केलं तर तुम्ही डिसिजन मेकर होऊ शकता तुमच्या तुमच्या क्षेत्रातले. म्हणजे ही परीक्षा अनेक पदांसाठी एकच परीक्षा आहे, जसं IAS, IPS, IFS, postal services आहे, रेल्वे ट्रॅफिकिंग सर्व्हिस आहे. पण तुमचं जे क्षेत्र आहे त्यासाठी तुम्ही डिसिजन मेकर होऊ शकता. आणि ही गोष्ट मला खूप आवडली, भावली आणि मग मी UPSC ची तयारी सुरू केली. ते करत असतानाही मला याच पर्टिक्युलर पदावरती जायचंय असं काही मी ठरवलेलं नव्हतं, कारण सगळीच पदं माझ्यासाठी तेवढीच महत्त्वपूर्ण किंवा तेवढीच मला छान वाटत होती. आणि मग माझ्या रँकनुसार आणि माझ्या प्रेफरन्सेसनुसार मला IPS ही सर्व्हिस मिळाली. आणि मग जेव्हा पहिल्या दिवशी मी युनिफॉर्म अंगावरती घातला तेव्हा मला असं वाटलं की अरे मला हेच हवं होतं का म्हणून. So I had never decided it, but me